नमस्कार मंडळी, मी संजीवनी. आज आम्ही आमची कुलदेवी, संपूर्ण महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या दर्शनाला गेलो.
मी शरण तुला जय अंबे मा, अंबे मा जगदंबे मा, अंबे मा जगदंबे मा. मी शरण तुला जय अंबे मा, मी शरण तुला जय अंबे.
मूळ मंदिराचेही दर्शन झाले होते,
चरणी तुझ्या
पण त्या अगोदर आमच्या बाबांनी या मंदिरापासून साधारण दोन किलोमीटर अंतरावरील एका दुसऱ्या मंदिराचे दर्शन आम्हाला घडवले. या मंदिरात एक खूप मोठी दगडाची शिळा आहे आणि मंदिराचं नाव आहे श्री क्षेत्र ghatshil मंदिर. असं म्हणतात की त्रेतायुगात माता parvati म्हणजेच तुळजाभवानी प्रथम याच ठिकाणी प्रकट झाली होती. रामायणातला एक प्रसंग तुम्हाला आठवत असेल. रावणाद्वारे माता सीतेचं हरण झालेलं असतं व श्रीराम तिच्या शोधात रानावनांमधून भटकत असतात. त्यावेळी राम या यामुनाचाल प्रदेश म्हणजेच या तुळजापूरच्या जंगलातून जात असतात. त्यावेळी माता parvati त्यांची परीक्षा घेते आणि हीच ती शिळा आहे जिथे आई parvati सीतेचं रूप घेऊन श्रीरामाची वाट बघत असते.
तुझ्या कृपेची नवलाई वाल्याचा
श्रीराम जेव्हा तिला भेटतात तर तिच्या परीक्षेत अगदीच ते खरे उतरतात. त्यांनी अंतर्ज्ञानाने तिला ओळखलं होतं की ती सीता नसून माता parvatiच आहे. यावर माता त्यांच्यावर प्रसन्न होते आणि त्यांना सीतेच्या शोधाचा दक्षिणेकडील मार्ग दाखवते. तसेच तिला बघता क्षणी तू का आई इथे आणि आलीच आहेस तर ये माई या त्यांच्या शब्दांमुळे कालपरत्वे तुळजाभवानी आई किंवा parvati माता ही तुकाई, तुळाई, यमाई अशा वेगवेगळ्या नावांनी संबोधली जाऊ लागली. मंडळी, तुळजापूरच्या घाटातून मंदिराकडे येताना प्रथम हेच मंदिर आपल्या दृष्टीस पडते. असं म्हणतात की आई parvati इथे बसून आजही येणाऱ्या तिच्या भक्तांची वाट बघत असते. म्हणूनच जेव्हाही तुम्ही तुळजापूरला आईच्या दर्शनासाठी जाता तेव्हा या श्री क्षेत्र ghatshil मंदिराचेही दर्शन नक्की घ्या.
हो त्यागामधुनी पुण्य मिळे, सत्कर्माची गोड फळे, सत्कर्माची गोड फळे.